नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीबाबत काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे पोलीस आयुक्त अमरावती शहर. तर मित्रांनो, अमरावतीमध्ये चौऱ्याहत्तर जागेसाठी एकोणीस जून ते चोवीस जूनच्या दरम्यान तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतलेली होती. आता तुमची जे विद्यार्थी लेखीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी लावण्यात आलेली आहे. तुम्हाला माहीत आहे सात जुलैला लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जर तुम्ही अमरावतीमध्ये मैदानी चाचणी दिलेली असेल आणि तुम्हाला जे यादी लावलेली असेल त्यावर काही आक्षेप असेल तर तुम्ही एकोणतीस जून सकाळी अकरा वाजेपर्यंत आपले आक्षेप नोंदवू शकता. तुम्ही या ठिकाणी ईमेल पण पाठवू शकता किंवा नंबरवर संपर्क करू शकता किंवा समक्ष जाऊन पण आपले आक्षेप त्या ठिकाणी नोंदवू शकता. तर या ठिकाणी बघा, जे विद्यार्थी यामध्ये पात्र झालेले आहे एकाच दहाप्रमाणे तुमची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. खुला प्रवर्ग बघा, फिमेलमध्ये अठ्ठेचाळीस, हायेस्ट अठ्ठेचाळीस मार्क. बघा मित्रांनो, चेस्ट नंबर दिला आहे, तुमचं फर्स्ट नेम, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव, gender, date of birth, application category, reservation आणि ग्राउंड टोटल. पन्नास मार्क्सची तुमची मैदानी चाचणी होती आणि हायेस्ट मार्क्स आहे अठ्ठेचाळीस, ते पण मुलीला. ठीक आहे, प्रज्ञा बनसोडेला अठ्ठेचाळीस मार्क्स मिळालेले आहे मैदानी चाचणीमध्ये. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी किती विद्यार्थी एक्झाम देणार आहे. तर तर एका जागेसाठी दहा विद्यार्थी, तर मित्रांनो चौऱ्याहत्तर जागेसाठी सातशे चाळीस विद्यार्थी या ठिकाणी लेखी देणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी आपलं नाव शोधू शकता. ठीक आहे, आपली मैदानी चाचणी दिली असेल तर आपलं नाव या ठिकाणी सर्च करून घ्यायचं. तर मित्रांनो, तुम्ही जर भंडारे या ठिकाणी मैदानी चाचणी दिलेली असेल तर मित्रांनो याचे पण लेखीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी लावण्यात आलेली आहे. आणि जर तुम्हाला या यादीवर काही आक्षेप असेल तुम्ही एकोणतीस जूनपर्यंत आपले आक्षेप हे नोंदवू शकता. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. ठीक आहे, यामध्ये बघा तुम्ही Bhandara district police constable recruitment दोन हजार बावीस तेवीस सिलेक्टेड फॉर रिटन एक्झाम. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये बघा पन्नासपैकी पन्नास मार्क बरेच विद्यार्थ्याला देण्यात आलेले आहे. एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत यांना पन्नासपैकी पन्नास मार्क मिळालेले आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाच एक्स सर्व्हिसमॅन असे की त्यांना पन्नासपैकी पन्नास मार्क्स दि मिळालेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण यादी या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायची. जर तुम्ही सोलापूर शहर चालक यासाठी जर मैदानी चाचणी दिलेली असेल तर आता या ठिकाणी कौशल्य चाचणीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण वेळापत्रक चेक करून घ्यायचं, तुमचं नाव व्यवस्थित चेक करायचं आणि तुमची कौशल्य चाचणी तारीख व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, सोलापूर शहर चालक याचं कौशल्य चाचणीचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. गडचिरोलीसाठी चालक या पदासाठी मैदानी चाचणी दिलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी किती मार्क्स मिळालेले आहे हे पण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर एस आर पी पंधरामध्ये जर तुम्ही मैदानी चाचणी दिलेली असेल तर जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची पण मित्रांनो या ठिकाणी यादी लावण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस या ठिकाणी जर तुम्ही मैदानी चाचणी दिली नसेल तर तुमची मैदानी चाचणी एक जुलै व दोन जुलै रोजी पुन्हा संधी दिल्या जाणार आहे. विद्यार्थ्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी मैदानी चाचणी दिली नसेल त्यांना एक जुलै व दोन जुलैला पुन्हा संधी दिल्या जाणार आहे. काही कारणास्तव तुम्ही मैदानी चाचणीला सिंधुदुर्गला पोहोचले नसेल तर तुम्हाला एक आणि दोन जुलैला पुन्हा संधी दिल्या जाणार आहे. जर तुम्ही पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर या ठिकाणी मैदानी चाचणी कारणास्तव दिली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एक संधी दिल्या जाणार आहे. तुमची मैदानी चाचणी हे तीस जूनला सकाळी सहा ते नऊच्या दरम्यान घेतल्या जाणार आहे. एक संधी तुम्हाला दिल्या जाणार आहे. जर तुम्ही नाशिक शहर या ठिकाणी मैदानी चाचणी दिली नसेल, काही कारणास्तव त्या ठिकाणी पोहोचू शकले नसेल तर तुम्हाला एक संधी दिल्या जाणार आहे. त्याची तारीख आहे तीस जून. तर मित्रांनो, हे काही पोलीस भरतीबाबत महत्त्वाचे अपडेट होत्या. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला याबाबतचे सविस्तर पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.